15 ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिन कार्यक्रमाचे अतिशय बहारदार सूत्रसंचालन चारोळ्यांसहित. त्यातील पहिला टप्पा आहे प्रस्तावना. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. सर्वांना नमस्कार. इथे उपस्थित असणाऱ्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. अनेक क्रांतिकारकांच्या त्यागातून, बलिदानातून आपल्याला स्वातंत्र्य मिळाले आहे आणि म्हणूनच आजचा दिवस आपण सर्वजण खूप अभिमानाने आणि आनंदाने साजरा करत आहोत. त्यानंतर पुढील टप्पा आहे मान्यवरांचे स्वागत. झाला आज जनसमुदाय गोळा, झाला आज जनसमुदाय गोळा, भरला आज मान्यवरांचा मेळा, भरला आज मान्यवरांचा मेळा. आपणा सर्वांचे स्वागत करते प्रेमभावे. स्वागताचा सोहळा हा स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा हा स्वागताचा सोहळा. आपल्या आजच्या कार्यक्रमासाठी आपल्या गावातील PSI साहेब, आपल्या गावचे सरपंच साहेब, इतर ज्येष्ठ नागरिक, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य तसेच इतर तरुण तरुणी आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्या सर्वांचे स्वागत करणार आहोत. आपल्या PSI साहेबांचे स्वागत आपल्या शाळेतील मुख्याध्यापक सर यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते. त्यानंतर आपल्या गावचे सरपंच साहेब यांचे स्वागत आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते. अशा पद्धतीने स्वागताचा कार्यक्रम पार पाडावा. त्यानंतर पुढील टप्पा आहे अध्यक्ष निवड. कोणताही कार्यक्रम असू द्या, कार्यक्रमासाठी आपल्याला अध्यक्ष खूप महत्त्वाचे असतात आणि म्हणूनच आजच्या कार्यक्रमासाठी मी PSI साहेबांना विनंती करते की त्यांनी अध्यक्षस्थान भूषवावे. त्यानंतर पुढील टप्पा आहे ध्वजपूजन व ध्वजारोहण. अज्ञानाचा अंधार दूर सारण्या, मनामनात देशप्रेमाची ज्योत पेटवूया, करुणी ध्वजपूजन व ध्वजारोहण, आपल्या देशाची शान वाढवूया, आपल्या देशाची शान वाढवूया. मी आपल्या गावचे सरपंच आदरणीय साहेब यांना विनंती करते की त्यांनी ध्वजपूजन करावे. ध्वजपूजन झाले की मी PSI साहेबांना विनंती करते की त्यांनी ध्वजारोहण करावे. ध्वजारोहण चालू असताना सर्व मुलांना सावधान स्थितीत उभे करावे. ध्वजारोहण झाल्यानंतर सर्वांना ध्वजाला सलामी देण्याची ऑर्डर द्यावी. सलामी झाल्यानंतर घोषणा देण्यास सांगावे. त्यानंतर पुढील टप्पा आहे ध्वजगीत.
तिरंगा हा आपला सन्मान आहे, आपला अभिमान आहे, आपल्या देशाची शान आहे आणि म्हणूनच आपल्या शाळेतील मुली आपल्यासमोर ध्वजगीत घेऊन येत आहे. गीताचे बोल आहे, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा उंचा रहे हमारा. ध्वजगीत झाल्यानंतर पुढील टप्पा आहे राष्ट्रगीत. आजच्या आनंदाच्या अभिमानाच्या दिवशी आपले राष्ट्रगीत उत्साहपूर्ण वातावरणात झालेच पाहिजे आणि म्हणूनच सामूहिकरित्या जनगण मन हे आपले राष्ट्रगीत म्हणावे. राष्ट्रगीत गायन झाल्यानंतर पुढील महत्त्वाचा टप्पा आहे, आपण ज्या गोष्टीची बराच वेळ आतुरतेने वाट पाहत आहोत, आपले कान आसुसलेले आहेत आपल्या विद्यार्थ्यांचे तडफदार आवाज ऐकण्यासाठी, आणि तो टप्पा म्हणजे विद्यार्थी भाषण. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांना मानवंदना देण्यासाठी तसेच त्यांच्या कार्याची महती सांगण्यासाठी आमचे बालचमू आपल्यासमोर भाषणे घेऊन येत आहेत. इयत्तेनुसार मुलांची भाषणे घ्यावी. भाषणे झाल्यानंतर पुढील टप्पा आहे विद्यार्थी सत्कार. आपले हे बालचमू अनेक स्पर्धा परीक्षेत, खेळात प्रावीण्य मिळवत आहेत. आपले, आपल्या आईवडिलांचे तसेच आपल्या शाळेचे नाव उज्ज्वल करत आहेत आणि म्हणूनच त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांच्या यशाचे कौतुक करण्यासाठी आपल्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थी सत्कार घ्यावा. विद्यार्थी सत्कार झाल्यानंतर इतर मनोगते हा टप्पा आहे. यामध्ये आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने शिक्षक किंवा इतर उपस्थित प्रमुख पाहुणे यांना आपले मनोगत व्यक्त करण्याची संधी द्यावी. इतर मनोगते झाल्यानंतर रविकिरणांनी न्हाऊ घातले भारतभूमीला आज, रविकिरणांनी न्हाऊ घातले भारतभूमीला आज, स्वातंत्र्य दिनाची पहाट नटली तिरंग्याचा लेऊनी साज, स्वातंत्र्य दिनाची पहाट नटली तिरंग्याचा लेऊनी साज, अध्यक्षांच्या विचारांचा घेऊया आज लाभ, अध्यक्षांच्या विचारांचा घेऊया आज लाभ. यावरूनच आपल्या लक्षात येते की पुढील टप्पा आहे अध्यक्षीय मनोगत. आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष साहेब यांना मी विनंती करते की त्यांनी आपले अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावे. अध्यक्षांचे मनोगत झाले की शेवटचा टप्पा आहे, रंगला आज सोहळा ज्यांच्या उपस्थितीने, रंगला आज सोहळा ज्यांच्या उपस्थितीने, त्या सर्वांचे आभार मानूया नम्रतेने, त्या सर्वांचे आभार मानूया नम्रतेने. शेवटचा टप्पा आहे समारोप. आपला आजचा कार्यक्रम अतिशय उत्साहपूर्वक तसेच आनंदात पार पडला. आजच्या या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार मानून हा कार्यक्रम संपला असं जाहीर करते.